पुण्यावरून कोकणात जात असताना ताम्हिणी घाटात एक थार कार तब्बल 500 फूट दरीत कोसळली आणि या भीषण अपघातात 6 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आता स्पष्ट झाली आहे. मिळालेल्या अपडेटनुसार 4 जणांचे रेस्क्यू ऑपरेशन पूर्ण झाले असून त्यांचे मृतदेह वर काढण्यात आले आहेत, तर उर्वरित 2 मृतदेहांना वर आणण्याचे काम सध्या सुरू आहे. रेस्क्यू टीम, सह्याद्री वन्यजीवन रक्षणार्थ सामाजिक संस्था आणि माणगाव पोलीस सर्वांनी मिळून मोठ्या आव्हानात हा शोधसूत्र सुरू ठेवले आहे. ड्रोन, क्रेन, दोरखंड सर्व साधनांच्या मदतीने दरीत शोधमोहीम सुरू आहे. महत्त्वाचे म्हणजे ही थार कार 20 दिवसापूर्वीच नवीन घेतली होती आणि हे तरुण कोकणात फिरायला जात होते. मात्र चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार थेट खोल दरीत कोसळली अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे. सध्या बेपत्ता असलेल्या 2 मृतदेहांना वर आणण्याचे काम सुरू आहे. पोलिसांनी पंचनामा सुरू केला असून मृतांची ओळख पटवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. अशा आणखी अपडेटसाठी आपल्या नवे पर्व चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.